Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. तर आज हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे मी. एक खास मला ऑर्डर आली होती, यू एसवरनं ही ऑर्डर आलेली आहे, जी की मला जानेवारी एंडिंगला एंडिंगच्या संडेला आली होती. सो मी आत्ता ती कंप्लीट केली आहे, दोन आठवड्यामध्ये कंप्लीट केली आहे, कारण की काही मटेरियल अवेलेबल नव्हतं. सो थोडासा वेळ गेला, तेही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगते इथे. तर मला ही जी माझी ट्रेंडिंग नथ होती, जी की मी मकर संक्रांतमध्ये लास्ट इयर किंवा this year पण ऑफर लावली होती, त्याच्यात त्यांना पंचवीस नथी हव्या होत्या. सो त्यांनी आधी ह्या नथी ऑर्डर केल्या होत्या, त्याच्यानंतर त्यांनी चोकर आणि हे सगळे स्टेप बाय स्टेप आम्ही एकत्र लगेच एक एक तासाच्या आत आमची ऑर्डर ही बुक झाली होती. सो इथे बघा, मी पंचवीस नथींची जी की वरची भा डिझाईन आहे ती इथे करून घेतलेली आहे. खूपच छान अशी कलरफुल दिसत असेल, तुम्ही आत्ता पाहिलं असेल तर खूपच छान हे कलर आहेत. सो तुम्हाला एक छोटासा इथे मी ट्युटोरियल देखील दाखवते की ही नथ कशी करते मी. सो स्टार्टिंगला वरचा पॅच केल्यानंतर मी इथे कुंदन लावून घेते राऊंडवालं आणि त्याच्यानंतर इथे साईडला मी मणी लावून घेते. सो तुम्ही पाहिलं असेल की मी मटेरियल ऑर्डर करता करता देखील आपल्या ऑर्डर ह्या कंप्लीट करत असते. सो तसंच इथे माझी मला सगळ्यात जास्त लेट म्हणजे इथे लोटस आलेले आहेत. त्याच्यानंतर इयर कप देखील मला भेटला नाही आहे शॉपमध्ये, कारण की ह्या ऑर्डरमध्ये मी खूप सारा डिस्काउंट दिला होता, तर त्याच्यामुळे आपल्याला आपल्याला मटेरियल देखील आपल्याला त्या बजेटमध्येच देखील आपल्याला बघावं लागतं. सो थोडासा लेट झाला. तसं त्यांना काही नव्हती, कारण की त्यांना ही जी की ऑर्डर आहे ती ऑलरेडी एक वर्षांमध्ये भेटणार होती, कारण की यू एस एला जर कोण जाणार असेल तर त्यांना ते भेटणार होतं. सो त्यांनी म्हणलं होतं की कि चालेल मला कधीही दे. सो एक छान फायदा झाला की आपल्याला वेळ पण भेटला आणि व्हिडिओला भेटला वेळ आणि बजेटमध्ये देखील झालं, त्यांच्या नुसार देखील झालं, त्यांनाही कमीमध्ये हवं होतं. सो ते देखील इथं कंप्लीट झालं, पॉसिबल झालं. सो तुम्हाला आता मी सांगते की प्रोसेस कशी झाली. सो इथे ह्या नथींचे तर माझ्याकडे ऑलरेडी मटेरियल होतंच. त्याच्यानंतर मी एक एक डझनच इथं मी पिंक कुंदन मागवले होते, कारण की आत्ता माझ्याकडे पंचवीस नथींसाठी थोड्याशा डी I think pink कुंदनच available नव्हते थोडेसे. सो ते मी ऑर्डर केली. त्याच्यानंतर इयर कफ ऑर्डर केली, त्याच्यानंतर दुसरे इयर कफ, त्याच्यानंतर लोटस, असे तीन टाईपचे मला इथं कुरिअर करावे लागले. लास्ट मंथ खूप सारे कुरिअर इथं झालेले आहेत. त्याचा video me I think श शेअर करेलच, कारण की खूप साऱ्या दुकानांमधनं मी मटेरियल ऑर्डर केलेलं आहे यावर्षी ह्या ऑर्डरसाठी. जिथं आपल्याला स्वस्त भेटेल आणि मटेरियल क्वालिटी चांगली असेल तिथून आपण ऑर्डर करतो. तर तो व्हिडिओ देखील मी शेअर करणार आहे नेक्स्ट पार्टमध्ये, कारण की तुम्हाला देखील दुकानांचं कळेल आणि ट्रस्टी दुकानं देखील कळतीलच, त्याच्यामुळे मी तो पार्ट देखील इथं शेअर करणार आहे. सो इथे आपलं ही डिझाईन झालेली आहे.
आणि त्याच्यानंतर मी I think हां हेअर पिन्सची पण डिझाईन आपल्याला त्यांनी सांगितली होती, ऑर्डर होती आपल्याला हेअर पिन्सची. तो सो त्या देखील मी इथं हेअर पिन्स केलेले आहेत अशा टाईप्समध्ये हेअर पिन्स बघा मी करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मला ऑलरेडी एक ऑर्डर आलेली होती, सो ती देखील मी कंप्लीट करायला घेतली होती याच्यामध्येच, ज्याचा व्हिडिओ मी आधी टाकला होता, परवा टाकला होता. सो ती ऑर्डरची खाली बघा तयारी चालू आहे, कटिंग हे बघा इथे. सो ही ऑर्डर मी लास्ट पार्ट व्हिडिओ टाकलेला आहे, ती ऑर्डर होती ही. सो ही ऑर्डर देखील कंप्लीट केल्यामुळे थोडासा इथे वेळ झाला होता मला. सो आपल्या दोन्ही ऑर्डर एकसाथ इथे झाल्यात आणि ही लास्ट ऑर्डर आहे. आता नेक्स्ट ऑर्डर कधी येते आपण बघूयात. सो हेअरपिन झाल्या, नथी झाल्यात, आता पार्ट येतो चोकर्सचा, इयर कफ्सचा. सो हे मटेरियल मी ऑर्डर केलं होतं. सो हे इयर कफ्स मला शॉपमधून दोनशेला भेटलेले आहेत, ते खालचेवाले I mean हेवाले, आणि त्यांच्याकडे एकच अवेलेबल होते याच्यामध्ये. सो मला दुसरी इयरकफ हे दुसऱ्या शॉपमधनं घ्यायचे झाले असते तर मला ते अडीचशेला भेटले असते. सो थोडासा लॉस होतो कारण की फिफ्टी रुपीज पण आपल्याला इम्पॉर्टंट असतात. तर इथे बघा मी सगळं मटेरियल पण तुम्हाला दाखवले आहेत, लॉरेल्स वगैरे, कारण की आपल्याला लोटसला लागणार आहेत. इथे सॉरी हे लोटसला लागणार आहे पर्ल चेन आणि मनी बीड सगळं इथं दाखवत आहे तुम्हाला मटेरियल. सो दुसरे इयरकफ मी हे मीशोवरनं घेतलेले आहेत, कारण तिथे मला पावणे दोनशेला भेटले. आणि आपल्याला शॉपमध्ये कसं आपल्याला शिपिंग चार्जेस भरावे लागतात, प्लस त्यांची अशी क काहींची अशी हे असते की आमच्याकडं पाचशे रुपयाचंच तुम्ही मटेरियल घ्यायचं, एक हजाराचंच घ्यायचं. सो मीशोवरनं मला ते एक फायदेशीर झालं, इयरकफ स्वस्त भेटले आणि नंतर पाहिलं तर आउट ऑफ स्टॉक होता. सो एक चांगली गोष्ट झाली की मी लवकर बुक केले इयरकफ. आणि इथे बघा नथी पुन्हा तेच दाखवत आहे नथी. आणि हे मी चोकरसाठी फ्लावर्स करून घेतलेले आहेत. अँड बाकीची आपली तयारी आहे, कारण की इयरकफ यायच्या आधी म्हणलं आपलं तेवढं तरी इथं आपण तयारी करून घ्यावी. सो इयरकफ हे असे खूपच छान आहेत इयरकफ, हे मला तर आवडलंच होते, बट काय करायचं आपल्याला ते त्याचा चोकरच करावा लागणार होता. सो हे इयरकफ मीशोवरचे आहेत, सेम आहेत, पावणे दोनशेला भेटले. सो चांगली गोष्ट आहे. सो माझा एक चोकर झाला आहे, दुसरा चोकर मी इथं करत आहे. त्याच्यानंतर बहुतेक मी इयरकफ करायला घेतलेले आहेत, याच्यावरती डिझाईन लावणं वगैरे. सो ते पॅचेस मी इथं केलेले आहेत. आणि आपला लोटस चोकर जो आहे तो थोडासा लेट झाला, कारण लोटस हे अवेलेबल नव्हते. मी ज्या शॉपमधनं घेते मुंबईच्या, तिथं लोटस अवेलेबल नव्हते. सो मी ऑलमोस्ट वन वीक तक मी वेटिंग केलं. त्याच्यानंतर मी दुसरं शॉप पाहिलं, जे की मला माहीत नव्हतं ट्रस्टी आहे का नाही, कारण त्यांचे इन्स्टावर व्हिडिओ नव्हते आणि नंबर मला I think यूट्यूबवरनं भेटला होता. सो हे लोटस बघा खूपच छान आहेत. सो मी ते ऑर्डर केले मंगळवारी, लास्ट मंगळवारी, बट त्याची ऑर्डर मला परत शनिवारी आली. सो खूप सारं टेन्शन होतं की ऑर्डर येते का नाही, कारण की आपण प पहिल्यांदा असं ऑर्डर करतो, कारण इन्स्टाचं पेज नसताना देखील मी त्यांचं ऑर्डर केलं होतं.
सो मी म्हणलं की ठीक आहे, करू आपण ऑर्डर. सो लोटस आले फायनली शनिवारी. त्यांनी मला ट्रॅकिंग नंबर वगैरे दिला होता सगळा. सो टेन्शन नव्हतं, बट तरी थोडंफार असतं आपल्याला टेन्शन. सो इथे कंप्लीट झाली ऑर्डर आणि आता मी पॅकिंगचे व्हिडिओ दाखवते. सो नेहमीप्रमाणे मी इथं डब्बीमध्ये आपल्या नथी पॅक करून घेत आहे. सो या पंचवीस नथी आहेत इथे. त्याच्यानंतर हे हेअरपिन सहा, चोकर सेटवरची एक नथ सेपरेट आहे जी आपली. ह्या नथी खूपच छान दिसतात, कलरफुल असतात ना, खरंच म्हणजे वाटतं. तरी तुम्हाला क्लोजअप पण दाखवते. डिटेलमध्ये खरंच छान दिसतात, जे की बारीक कुंदनचं आहेत. सो इथे पॅकिंग करत आहे आणि मी तर नेहमी एकच बॅकग्राऊंड यूज करते, त्याच्यामुळे मी ह्याच्यावरच करते शक्यतो, कारण की मला आवडतं पर्सनली आणि शिवाय फोटोही छान येतात त्याच्यावरती. सो हे बघा, खूपच छान हे जी कुंदन आहे ते बारीक साईजमधले मोरपंखी आणि जांभळा एकच नंबर कॉम्बिनेशन दिसतं इथे. त्याच्यानंतर इथे चोकर आहे, नेकलेस आहे, जे की चोकर आणि फुल नेकलेस, हाफ नेकलेस असं म्हणू शकतो, लाँग नेकलेस. सो ते इथे मी केलेले आहेत अशा पद्धतीचे, खूपच छान झालेले आहेत, पहिल्यांदा मी केले आहेत. सो हे बघा. सो त्याच्यानंतर सेकंड देखील आहे आणि त्याच्यावरती बेस आपण हा इयर कफचा यूज केला आहे, जो की मी शॉपमधनं घेतला होता. प्लेन होता तो, त्याच्यामुळे ती डिझाईन त्याच्यावरती परफेक्टली बसलेली आहे. त्याच्यानंतर येतात आपले इयरपीस, जे की सहा त्यांनी मागवले होते. ही ऑर्डर you एसला द्यायची होती आणि त्यांना ती थोडीशी लेटच भेटणार होती. सो लेट केला तरी चालेल त्या बोलल्या होत्या, बट आपण थोडंसं त्यांना दिलेलं आहे लवकर, कारण मटेरियल लवकर ॲडजस्ट झालं नाही, तर मी केव्हाच हे दिलं असतं त्यांना. सो इथे बघा नथ मी ह्याच्यात दिली. त्याच्यानंतर आपले हातफुल्स आहेत जे की खूपच छान असे झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपले इयरपीस जे की मी इथे पॉकेट्समध्ये टाकून दिले आहे ते सगळं. आणि नंतर बॉक्स पॅकेजिंग पण केलं आहे, ते तुम्हाला दाखवतेच एंडिंगला व्हिडिओमध्ये. सो हे इथं माझे तीन पार्ट झाले. त्याच्यानंतर येतात ते आपले इयर कप्स आणि I think चोकर येत आहे आपलं. तर चोकर आपला कंप्लीट झाला आहे, जो की सिम्पल वेमध्ये इथे मी केला आहे. वरती पर्ल चेन, खाली लॉरेल्स अँड फुल लोटस. त्याच्यानंतर इयर कप एकदम परफेक्टली. ही इयर कपची माझी सेकंड ऑर्डर आहे. सो इयर कप बघा एकदम छान असे आहे ते आणि ते देखील मी प्लास्टिकमध्ये देत आहे इथे पॉकेट्समध्ये. सो ते परफेक्ट आहेत. आणि सो अशा पद्धतीची माझी यू एस एची ऑर्डर. आत्तापर्यंत मला जपानवरनं ऑर्डर आलेली आहे, यू केवरनं, स्वित्झर्लंड, जे की ह्या पुण्याच्याच असतात, त्या तिकडं राहायला असतात. सो त्या आपल्याला ऑर्डर्स करतात. सो मला ही ऑर्डर पुला ग्रुपवरनं आलेली आहे. सो एक छान फायदेशीर आहेत या गोष्टी पुला ग्रुपवरनं, की आपल्याला ऑर्डर्स ह्या येतात, त्याच्यावरनं आपल्याला जास्त ॲडव्हर्टाइजमेंट देखील करावी लागत नाही. फ वन टाईम पेड ॲडव्हर्टाइजमेंट असते. सो मला खूप फायदेशीर ग्रुप आहे आणि खूपच छान असा ग्रुप आहे, सपोर्टिंगली आहे. आणि येस, आत्तापर्यंत त्याच्यामध्ये सगळ्या ऑर्डर ह्या त्याच्यावरनं आल्या आहेत. त्याच्यानंतर मला यूट्यूबवरनं ऑर्डर आलेल्या आहेत. बाकी मला ऑर्डर ह्या इन्स्टावरनं दोन तीन आणि फ्रेंड्सच्या फ्रेंड्सकडनं दोन तीन ऑर्डर्स आलेले आहेत. सो बस आपल्याला गरज असते ती ॲडव्हर्टाइजमेंटची. सो ही आपली फेसबुकवरनं होते, यूट्यूबवरनं होते, इन्स्टावरनं होते. सो एक फायदेशीर आहेत या गोष्टी. सो इथे बघा व्यवस्थित मी ठेवत आहे. नंतर हे मी प्लास्टिकमध्ये घालून त्यांना दिलेलं आहे, कारण की व्यवस्थित राहावं म्हणून. त्यानंतर हे आपले हेअरपिन्स, इयर कफ्स, नथ, नो हातफुल. सो हे सगळं अशा बॉक्समध्ये मी दिलेलं आहे. हा बॉक्स मला फोर्टी फाय रुपीजला भेटलेला आहे, ते देखील मी तुम्हाला इथे सांगते. आणि आपल्या पंचवीस नथ आणि नंतर आपलं बिझनेस कार्ड, याच्यावर आपली सगळी माहिती आहे आणि आपल्या अकाउंट्सचे डिटेल्स आहेत. त्याच्यानंतर मी असे बॉक्सेस एकदम छान असे भरलेले आहेत आणि कुरिअर करायला मी गेले आहे. तर कुरिअर चार्जेस पण मी ते सांगते, कारण की हे मला आउट ऑफ पुणे द्यायचं होतं त्यांना, त्यांच्या बहिणीला. सो त्यांच्या आउट ऑफ पुणे माझे वन सेवन्टी शिफ्टिंग चार्जेस झालेले आहेत, कारण की ह्याचं वेट जास्त बसलं होतं याच्यामुळे. सो इथे आपल्याला ती सगळे फोटो मी तुम्हाला दाखवते, डिटेलिंग तुम्हाला दिसेल इथे. हेअरपिन्स तर खूपच छान असे आहेत आणि हे आपले हातफोल्स. त्यानंतर ही नथ जी की चोकरवरची मॅचिंग आहे आपल्या नेकलेसेसवरची आणि आपला लोटसचा इथे चोकर आणि हे सगळे बॉक्स पॅकेजिंगचे फोटोज इथे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी नक्की आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. Thanks for watching my this video.